Avchitwadi.
नीट बांध ना ते, हे घरून खाली खाली येते ते मोठाले येत अँगल येत, व्यवस्थित बांध सगळे.
काय गडबड चालली deputy?
तो आज जीव नाही राहिला काय नाही, भुसारा करू राहिला ना ते मोठा पहिला भुसारा कमी पडून राहिलाय.
होय
कांदे मागच्या वेळेस हे करावं लागले मला, दुसऱ्याच्या भुसारात न्यावं लागले.
हा
व्यवस्थित बांध.
बरं आहे, आधीच तयारी केलेली बरी.
हा बघ काय म्हणतो, काय चाललंय, काय काढून काढलं सकाळ सकाळ?
काय नाही, आलतो तुमच्याकडेच. काय नाही बा, म्हणलं निमंत्रण द्यावा.
कसलं रे लग्न करतो काय दुसरं?
काय नाही आता काय हो आहे का काय deputy?
<laughs> मी म्हणलं आता काय निमंत्रण, लग्न तर झालंय.
नाही निमंत्रण काय नाही, आता काय होतं तुम्ही इकडं तिकडं तुमच्या काय जेवत राहतो.
हा हा
चला म्हणलं आपण काही आपल्याकडे काही कार्यक्रम वगैरे काही होत नाहीत, म्हणलं चला आज जरा जरा करू बेत.
काय बोकाड कापितो का काय गावाला मग?
नाही <laughs> नाही नाही बोकड कुठं का पिता, मार्गशीर्ष महिना चालू आहे.
अरे हा मार्गशीर्ष नाही का?
हा त्याच्यामुळे आपलं गोड गोड जेवण ठेवलं आपलं, गुलाबजाम आहेत, चपाती, पुरी, पनीरची भाजी.
हा मग काय करतो काय? हा पनीर भाजी पण आहे का?
हा म्हणलं चला आता जाऊन, म्हणलं चला काय नाही, असं असंच आपलं मनात आलं माझ्या, म्हणलं चला करून टाकू.
हे पण काय विशेष नेमकं कशासाठी ठेवलंय? हा
आधीला म्हणलं एक काम कर, खावा घेऊन ये तू जाऊन, तोवर मी निमंत्रण देऊन येतो म्हटलं.
हा हा खावा आला काय कोण कोण पाहुण्या कोण नाही ना?
नाही हो नाही हो, विकत आणायला सांगितलं.
नाही ना, तू तसं देत नाही मिळालं. आता जवळजवळ एक दोन वर्ष झाले कधी असा कावळा आणि त्याने पाहिला नाही. काय भानगड?
मनात आलं म्हणलं चला देऊन टाकू आपलं, चला कसं आपले सगळे मित्र परिवार आहे, आहे की नाही.
बरं झालं बरं झालं, चला. हा अरे वा.
बरं या दुपारी दोन वाजता बरोबर जेवायला या, गरम गरम पुऱ्या वगैरे, म्हणजे कसं लगेच सुरू होईल सगळं.
हा अरे बायकोला सांगू का नको?
बघा आता मग
हा तुम्हाला एकट्याला म्हणतो, तिला सांगावं लागेल ना.
नाही नाही सांगा ना.
म्हणून एकटे एकटेच मित्र आहे, खाऊन आले श्याम भाऊजी आपले इथे आल्यावर मस्त खाते.
नाही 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 पूर्ण परिवाराला निमंत्रण, तुम्ही तुम्ही या.
हा सगळे घेऊन येऊ ना.
हा सगळ्याला घेऊन या. चला येऊ का मग मी?
बरं बरं चालेल चालतं चालतं ये.
हा चला या नक्की बरं का दोन वाजता.
हा
अ शामराव
काय रे
आला म्हणजे असं झालं आता आम्ही टायमाला तुमच्या यावा आ तर ते झालं दिदे हे आण रे दिदे ते आण रे आ आणि आमंत्रण deputy ला एकट्यालाच.
हा काय झालं काय पण येडा झाला काय तुम्ही? काय म्हणलं deputy आता? अख्ख्या परिवाराला म्हणलं तू कोणा का बाहेरचा आहे का तू? आता त्यांच्या परिवारातच राहतो ना तू.
एक असा एवढा मोठा गुलाबजांबू कर आणि याच्या तोंडात कोंब.
<laughs>
याडपाटे. अरे परिवार म्हणल्यानंतर तू आला ना परिवारात.
आपण म्हणे
मग आधी ये बाबा यांच्या बास का तू.
हा
नाही संग
आधी नाही आम्ही संघच येऊ आणि मग हे करू.
हा चालत ये दोन वाजता बरं का येडा.
हा आम्हाला आधी उद्योग करू दे. हा दुपारी जेवण आहे, दुपारी चला वर चढा तेवढं आपलं पटकस.
मला.
आणि मी हे करून येतो, मुडकं बोलून आणतो. आवर.
हा हा अहो वहिनीला बी घेऊन या ना, टाइम वर बरं का बरोबर दोन वाजता. हा गरम गरम बेत ठेवलाय. हा ये चालन चालेल.
काय पाहुणे येतात काय कोणी घरी?
पाहुणे नाही ग, आज थोडासा मूड आला मला, म्हणलं चला जीव घालावा आपले मित्र मैत्रिणी सगळे.
मग काय काय काय
हा
परत सांगा बरं, मला ऐकायला नाही आलं.
अरे जीव घाला म्हणलं मित्र मैत्रिणी सगळे आपले.
म्हणजे मी पण?
बघ आता मग मी काय आलो इथं, निमंत्रण द्यायलाच आलो ना.
भाई नक्की तुम्हीच बोलताय ना?
हो, खुद्द शामरावच येत निमंत्रण द्यायला.
भाई आजपर्यंत शामराव तुम्ही फक्त माझ्या इथंच येऊन खाऊन जायचे. राहील झाली तुमची बायको, ती बी आली का? करग चहा करग पोहे इथूनच. मग मला कधी काय कब्बर चहा आणि पोहे नाही खाऊ घातले, पण आज खरंच विशेष वाटलं तुमच्या इथं आम्हाला जेवण.
मग आता हा आता चहा आणि पोहे नाही, डायरेक्ट जेवणच.
मग
गुलाबजामुचा बेत आहे, पुऱ्या चपाती ज्याला जे लागेल ते, पनीरची भाजी, मला फक्त जेवण करायचं.
आई अगो गो गो अहो मला सांगितलं असतं तुम्ही दोन तीन दिवसापासून उपाशी राहिली असते मी.
बघ आता एवढं लागत का तुला खायला?
अहो पण मग एवढं खायचं म्हटलं पोटात जागा नको का?
बर बर खाय, मनसोक्त खाय. आणि हा परत म्हणशील लोकांना बरं वहिनी सगळं निमंत्रण देतो, आता वहिनी इथं येत आणि भाऊ तिकडे, त्याला बी सांग फोन करून, येत असला मुंबईहून तर जेवायला घेऊन ये त्याला बी.
अहो पण आता ते काय लगेच येणार आहे का? तुम्हीच एक फोन करून बघा, आले तर आले, नाही आले तर मग मी येईन, त्यांच्या वाटेचं मी खाईन, एवढं काय
ते मला फोनवर म्हणून हेलिकॉप्टर पाठवतो का, मग काय करू? <laughs> बरं ये, हा दोन वाजता बरोबर आहे टायमाला
जेवाय पुरतच. हा येते. अहो पण मला लय विशेष वाटतंय माहिती का आज,
ना. तू सूर्य बघ कुठून उगालाय. हा येऊ का?
खरंच ना.
हा.
तात्या झालं का दळण? गेली की लगेच लाईट? माझ्या टायमालाच बरी जाती. कवा शिकेन?
कोण दिला?
कोण गेलं म्हणजे लाईट गेली.
बरं पण आपला नाही झाला का? हा बरं द्या आणून. अय जालू भाऊ जायचंय ना जेवायला?
आ कुठं कुठं
अरे संज जायचंय आपल्याला, चल मी दळण टाकतो, तू पण जाऊ.
आपण कुठं सांगत तू पार्टी बिर्टी देतो काय मला?
नाही रे माहित आहे पार्टी, तो जोडीदार तिथं.
मग कुठं श्याम ते काय तिथं त्याच्या इथं जेवायला आज
हा अरे आजच्या गावाला आमंत्रण दिलंय, चुल बंद आमंत्रण.
कोणी श्यामीनी?
हा तुला नाही दिलं?
नाही ना राव.
दिला असन, तू नाईन्टीत राहतो, प्रत्येक टायमाला ध्यानात नसन तो.
नाही नाही मला नाही सांगितलं राव श्यामीनी.
एवढं दद्दरपणा, ते पण मित्र मित्र.
नाही नाही त्याची इथं असतं त्यांनी सांगितलं असतं मला.
अरे जेवण आहे, deputy ला बोलवलंय, आता बाई साहेबाला पण बोलवलंय.
ठीक आहे. जेवण त्याच्या इथं आला बघू तुम्ही.
मग हा तुला आमंत्रण नाही तर मग मी काय करू मग?
deputy ला सांगितलं, सुगंधाला सांगितलं, अजून कोण राहिलं तर नाही ना बुवा आपल्या वैताग डोक्याला.
अय श्याम्या, काय गणगण चालू, कुठं गेलता इकडं?
मी वय
हा
निमंत्रण देतोय ना.
मग मला कम नाही दिलं निमंत्रण?
तू भेटला का मला?
भेटला का म्हणजे जेव्हा नाही तेव्हा माझ्या दारा पुढून जाता जाता यायची खायची आली आहे का साधारण का पडलेला असतो तिथं.
मग हा ना, मग तू घरी गेला का सकाळपासून?
नाही इकडं बसलो होतो गिरणीत, पारी पाठीलं होतं मला दळायला.
हा मग भाऊ वहिनीला आहे ना सगळ्यात आधी निरोप दिलाय सकाळी जाऊन की दोघं बी या म्हणून. आ तू घरी पाय ठिकाणा झाला, मी काय करू सांग बरं?
बघ असे निरप बाया माणसा पैसे देत असते तो जाल्याला सांगायचं नाही, जाले नसतं आला का आधीच.
हा हा ना, काय आला जेव्हा टायमाला ये ना दोन वाजता बरोबर.
मग
गरम गरम खाऊ घालतो ना.
आता येऊ का तुझ्यासोबत करू लागायला?
हाय का, अजून मी निमंत्रणच देतोय, बरोबर टायमाला ये, उशीर करू नको बरं का. आणि वहिनीला घेऊन ये, एकटा देशील नाही तर.
हा ज्यादा कर का, लय आवडते गुलाबजाम.
अरे टेन्शन न घेऊ तू. हा भरपूर स्वयंपाक केलाय मी.
चालतंय, आख्या गावाला आमंत्रण देतो का काय मग?
नाही रे, आपले ठराविक मोजके मोजके deputy ला दिलं, सुगंधाला दिलं, तुला दिलं, संदीप भाऊला दिलं, चाललं आपलं हळूहळू अजून देतोय. हा चालेल चालेल, नक्की बरं का टायमाला.
हा चालतंय. हा ज्यादा कर बर का, नाही तर कमी पडते.
तृप्ती झाली कडे.
जेवले ना पोटभर?
जेवलं, दोन वर्षातून खाऊ घातलं पण मस्त, अगदी मस्त झालं अगदी.
पोटान हा
ठीक आहे, जेवला का?
जेवला जेवला, चांगला जेवला. ठीक आहे, एवढा जेवत नाही बरं का.
हा ना,
ठीक आहे, चटाक मटाक आहे ना, भजी बिजी आहे ना, तुटून पडतो निसता.
होय बर.
हा बरं झालं ते वहिनीने भजीच्या आता गेले ते.
हा जरा पचन होईन.
बडशेप बडशेप.
हा आहे ना काय एकटे.
मला
ए जे काही म्हण, तुलाही सोय केली राव पण.
मला दे ना एक.
आताशी आला काय तो?
ए झाले, अरे मित्र इतके उशिरा बोलला काय तो.
त्याला लवकर बोललो होतं, पण काय याचं काय
हम्म
कधी
दोन वाजता म्हणलो तुला, वाजले की नाही?
संपला असं ना आता ना, आहे का?
नाही हाय मित्राला जेव घालतो ना त्याला पोटभर.
बरं आता जेव घाला, तुझ्याकडे माणसं येऊ राहिले तर.
हा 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 मग तेवढे बोललेच तेवढे पोटभर.
हे लय जेवण केलंय पण तो. हम्म बरं आहे, चल धर.
हा नाही राहू द्या, तुम्हाला यायला द्या.
बरं चल अरे
हा
हा
जेऊ का रे.
चल हा हा या या.
अन्नदाता सुखी भाऊ, अशीच तुम्हाला देव काय बुद्धी देव आणि महिन्याला आम्हाला जेवायला घालू.
हा हा
आठ दिवस आठ दिवसाला
<laughs> काय ठीक आहे,
बघ आहे का?
आठ दिवसाला देतो.
चल आठ दिवसाला.
बर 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 बर
आता दोन वर्ष इसर त्याचं जेवण.
<laughs> चल
चावलाय.
काय लय खुश केली रे तो deputy.
जेव घालतो चल. हा मग
ए श्याम्या, काही म्हण भाऊ, जेवण एवढं भारी झालं ना, नाद नाही करायचा. अरे काय पनीरची भाजी हॉटेलमध्ये सुद्धा होत नाही तशी.
बायको माझी सुग्रण आहे भो.
नाही वहिनीच्या हाताला चवच आहे,
हा साक्षात अन्नपूर्णा आहे तुला सांगतो.
त्याच्यामुळे तो गुटगुटीत दिसतोस. साधा का तू मस्त खातोस ना.
मी गेल्याशिवाय ती गरम करीतच नाही. हा चपात्या गरम गरम, भाजी गरम गरम, जेवणाचं कसं आपलं ठेप लागते. मी म्हणलं चला आपल्या मित्रांना बी जेव घालू, लय दिवसात चाललं होतं ना रे.
गुलाबजांबूचा घाणा कोणी घेतला होता
मी घेतलं होतं, कसं काय झालं ते?
रे? लय मळीला राहतो कातो कातू ते मिक्स झालता ना.
मऊ मऊ एकदम. हा काप सवनीच गुलाबजामुन झाली ती तुला सांगतो.
ए तोंडात टाकला का इगरून जायचं, तोंडात टाकला का इगरून जायचा.
अरे तुला सांगतो Sugandha, गुलाबजामुन चावीतच नव्हती.
हा मग
धारला का सोडला, धारला का सोडला. मी म्हटलं अगं हळू गिळला.
गिळला धरला का गिळला, धरला का गिळला
एवढं काय तू डझनभर खाल्ली तिनी.
वजनभर.
हा
ए श्याम्या काही नको बोलू.
खोटं काय बोलतो काय मी तुला. आणि तुला सांगतो पनीर भाजी द्यायला गेलो ना, नुसतं पनीर वाडा पनीर बाद घेत नाही तरी पनीर वाडा.
चार पाच. हा
मी म्हणणार किती खाती म्हणलं तू. मला काय म्हणायचं जाल्या, अन्न लोकांचं आहे पण पोट तर आपलं आहे ना.
हा नाही नाही पोट आपलं आहे बा.
मग थोडं जरा व्यवस्थित खाल्लं पाहिजे. पण तिने मला तर म्हणली तो सांगायचं ना आधी दोन चार दिवस उपाशी राहिले असते, पण खोट नाही सांगत. आता जेवली ना दोन चार दिवस खरंच जेवायची नाही होत, एवढं जेवली ती.
एवढी जेवली?
हा डबा भरून परत जाताना गुलाबजामुन घेऊन गेली.
आदळी लागली होती का काय? <laughs>
नाही पण माणसाने कसं असावं, माणसाचं आपल्याला काय करायचं बरोबर आहे की नाही. आता हे ठीक आहे,
दिघे बी
अरे दोनदा आला त्यो.
मग सकाळी जेवण परत संध्याकाळी मग हा
संध्याकाळी नाही रे, तू जेवून गेला ना, तो deputy जेवून गेलती.
दोघं बी संगच होते.
हा तू जेवून गेला, परत Sugandha संग आला ना भाऊ.
हा
अरे ते दिसतो एवढं एवढं वाढलं पण खायला हा निपसून खातय रे.
अंग लाकडाचं कान माकडाच.
हा तसंच एवढ्या गुलाबजामुन तुला येड्याने खाल्ले भाऊ त्यांनी.
काय सांगू तू.
हा मग पण डेपुटीचं कसं ना, आपल्याला वाटत पटक्यान जेवली, पण घाई घाई एवढे जेवले तुला सांगतो deputy सुद्धा मन सोक्त.
हा ए गप आहे
हा मन तृप्त झालं. काय सांगू तुला, अशी एरवी घरी दोन चपात्या खायच्या नाही ती. तुला सांगतो अशा तुपा लावून केलेल्या चपात्या गरम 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 आली का? येऊ दे ना शामराव, येऊ दे ना शामराव. पाच सहा चपात्या खाल्ल्या येड्या, पनीरची भाजी हा, आणि गुलाबजामुन असे कापसावून झाले ते ते नको नको म्हणायचे.
कुणी डेपुटीनी?
मी आपलं बळजबरी करायचो, घेतच राहिले घेतच राहिले, सात आठ गुलाबजामुन खाल्ली.
काय सांगू तू.
हा खोटं बोलतो काय मी? आता आता तो काय कमी खाल्ले का सांग बरं?
गप आहे कोणी?
तो
ए गपच, चार गुलाबजामू खाल्लेत मी.
मी वाढायला होतो, काय सांगतो, बेचा पाडा होता काय तू, दोन दोन संगत मोजीत होता वय. हा
तोंडातलं काढतं बरं का श्यामे, तोंडातलं काढायला लागलास.
हाय का नाही रे, तसं काही नाही आपलं.
मग माझ्या ताटाकडे बघत होता का नव्हता तू?
नाही रे, आता विषय निघाला म्हणून बोललो मी, मी कशाला काय बोलवतोय.
नाही राव, तू माझ्या तोंडातलं काढायला लागला म्हणजे मी खाऊ खायला बोललेलं तर बोललेलं आणि तोंडातून काढायला लागला ना.
अरे तो आपला मित्र आहे, बोललो मी असाच आपल्या चेष्टेने, तुम्ही येड्यावून करतो. हा बरं चल येऊ का मी?
जा
हा दुकान उघडायचा टाइम झालाय. मा
मग मी तरी बसून येतो, काय करू मी हिंडतो आपल्या गावात भाड्या भाड्या. <laughs> गुलाबजांबू जिरायचे.
कामाला जावा, संसाराकडे लक्ष दे. हा.
काय करता deputy मोकळ्या ती पडात.
काय नाही बाबा, फवारा मारायचा, हे पाणी भरून ठेवायला तिथं बरं बनतं. तो डिग्या आहे ना, पाण्याला लय हे करतो.
हम्म
तुला सकाळी डिग्या पाठला होता का नाही म्हणणार रे कामाला?
हा पारी म्हणली आपले गहू वाळायला घालायचे, भोंगे लागलेत त्याला.
लय तू असं कौतुक चालला तर लगेच तू भोंगा निवडीत बसणार आहे.
कोण भोंगे नाही निवडीत.
काय सांगत, दुपारपर्यंत मा फवारा होऊन गेला असतं. पन्नास रुपये फवारा, लोक पन्नास देतात, मी साठ रुपये देतो तुला.
हो deputy नका केक्स जाऊ राव मला.
काय लय मजुराचे दिवस आले व.
पण मी तुमच्याकडे याच्यासाठी आलतो deputy, काल श्याम्याचं जेवण कसं झालं तो
काय हे जेवण एक नंबर झालं बरं का.
नाद नाही करायचा.
हा जेवण भारी झालं, मस्त झालं.
त्यांनी घरी बनवलं होतं का deputy?
घरी नेऊन कुठं बनलं होतं काय, बाहेर खाल्लं का आपण मंगल कार्यालयात?
अहो म्हणजे आचारी लावला होता का मला हे म्हणायचं का स्वतःनी बनवलं होतं?
मग आचारी नाही रे, त्याला जरा थोडं खुटू रुटू करायचं वय, बायकोच्या हाताखाली लहानपणापासून बाईच्या हाताखाली करायचा आणि आता बायकोच्या हाताखाली शिकलाय.
हा हा
तुला सांगू का, श्याम मस्त किती बाहेर कडे कपडे घालून ना घरी गेला का माजरच होतो, म्याव म्याव.
त्याच्यामुळे स्वयंपाक शिकले दिसतोय मला.
स्वयंपाक नाही, बायको गेल्याबरोबर म्हणते वा हातपाय धुवा आणि मला करू लागा बरं का. मग ह्यो लगेच कोथंबीर घेईन काय घेईन, शिकलेला आहे. गुलाबजामुन केले असेल बायकून, पण ज्या श्याम्या भाज्या चांगल्या बनवतो.
बरं पनीर पनीर लय आणलं तुम्ही.
हा पनीर मला पनीरच आवडत, मला गुलाबजामुन ते आवडतच नाहीत, तरी त्याच्या आग्रहामुळे मी चार पाच गुलाबजामुन खाल्ले.
चार पाच?
हा हा.
फक्त चार पाच? अहो ते तर म्हणलं पंधरा वीस गुलाबजांबू खाल्ली तुम्ही.
नाही नाही येडा आहे काय, पंधरा गुलाबजामुन इतकं मग गुळचट खाईन काय मी?
अहो इतकं गुळचट म्हणजे श्याम्याच्या तोंडाने श्याम्याने सांगितलंय काय वास वास गुलाबजांबू खात होता deputy, कधी नाही मिळल्यावानी गाटक्यान गेल्यावानी.
अरे दादा तोच आग्रह करून वाटत होता, चार गुलाबजामुनच्या वर मी खाल्ले नाही तर मला गुलाबजामुन नाही, मला पनीर भाजी आवडली तिची, आणि त्याचा पुलाव चांगला झालता, पुलाव आणि पनीर भाजी खाल्ली भाऊ.
कोणाचा? आणि मग ते काय मला खोटं सांग काय श्याम्या काय म्हणला म्हणजे, अरे म्हणला पंधरा गुलाबजांबू खाल्ले तरी मन भागाना डेपुटीचं कधी मिळालं होतं का नव्हतं डेपुटीला, असा म्हणला.
काय म्हणला? काही नको सांगू.
काय काय आणि वरून म्हणला बाईसाहेबाला इथं जेवली बाईसाहेब तरी घेऊन गेले deputy त्याच्यात पनीरचं कालवण.
काय? अरे त्याच्या बायकून आग्रह करून दिले मंडळीला माझ्या, पनीर उरलं होतं लय म्हणून म्हणली तुम्ही संध्याकाळच्याला तुमच्या भाऊजीला आवडतं म्हणून घेऊन जा मायासाठी.
काय पनीरचं कालवण
माय बायको कशाला देत, माय बायकोच किती ग वाटी ती, असं म्हणलं होय तिची बायको.
काय वाटे ती सगळ्या पाराव सांगत बसला काय deputy हो म्हणला वळू सारखा एकदा का खाली मान घातली ताटात वासा बस वासा बस खातोय नुसता भात.
काय? अरे भात खातोय म्हणजे साऱ्या अख्ख्या गावात चव घालायला लागली. चार गुलाबजामुन खाल्लेत आणि दोन वाट्या भात खाल्ला असन आणि दोन वाट्या पनीर खाल्ला असन आणि दोन चपात्या खाल्ल्या असतात. याच्यावर काय असं काय वासा वासा खायला काय मला घरी भेटत नाही काय?
हा होय
अरे चांगला श्याम आहे राव.
चांगला म्हणजे अहो काय सांगाव deputy, सगळ्या पाराव सांगत बसलाय डेपुटीला कधी भेटत नाही भाऊ जेवण.
हा आईला हे म्हणतात ना तरी मला वाटलंच होतं याचं आमंत्रण स्वीकारावं का नाही. कधीच्या नवत माय तिथं काय माय तिथं जेवायला असतो मी, कधी काढतो तोंडा वाट.
शिवकारम बाईसाहेब परत म्हणला संध्याकाळी पुऱ्या बी बांधून नेल्या बाईसाहेबाला वाळून खायला.
हे का बस पोऱ्या काय बांधून नेल्या.
त्यांना म्हणून डेपुटीला वाळलेल्या पुऱ्या आवडतात.
हळूच बोल, तिला जर कळलं ना बायकोला, श्यामाच्या बायकोचं जाऊन झिंजा धरीन. पोरे आणल्या काय म्हणून उलचक दोन चमचे नाही पनीर दिलं तर काढायला लागले आमच्या तोंडा वाट.
पुऱ्या किती आणल्या?
बरं तू जम, तुलाही नको बोबाटा करू गावामध्ये. तू आहे ना कोणाला म्हण नको मी गुलाबजामुन खाल्ले आणि पनीर आणलं, बाईसाहेबांनी पनीर घेऊन आल्या, त्या बाया बायांनी दिलं मग एकमेकीला देत असतात त्या, तिने आणलं असन.
कोण मी? मी काय
मला काय हे झालं काय?
म्हणजे मी बोबाटा करतोय, हे जाल्या बोबाटा करतोय, तू श्याम्या बोबाटा करतोय, ते पाराव नाही तेच.
श्याम्या म्हणलाय ना तर मग मी श्याम्याला बोलून, तू फक्त गावात म्हणू नको deputy जेवायला गेलता.
मला काय करायची भो, खा किती डाब्यातले गुलाबजामुन बसा बाथरूमात, लय नका खाऊ नाही तर मग गोळ्या नाही भेटायच्या.
हा जा, हा जा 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 जाणार राव जायला तू सकाळ सकाळ डोकं सर केलं, कामाचा मूडच गेला मा.
गोड होते का? चांगलं सांगायला आलो ना माणसाला.
गोड होते का आईला? ते म्हणतात ना एकदाच गेलो जेवायला ना अख्ख्या रात झालं सांगायला झालं बा. काय रे काय आता काय राहिलं?
ते म्हणलं ते तुपातल्या चपात्या नसतात का तव्यावर मस्त कडक, खुशाल चार मासाडीवानी खाल्ली.
हा हा जा. तू भेटत नाही काय आम्हाला? हा अरे गावरान तू बासताय आमच्याकड बरण्या बरण्या सांगतो मला तू. जाले जाय बर का तू, जाले जाय बर का तू, गावात सांगू नको.
अहो ते खाव्याचे गुलाबजांबू आहेत बर का deputy, लय डेंजर असते, एकदा का ध्यानावर बसले.
Sugandha लय त्रासली का काय गुलाबजांबू खाऊन?
हा
<laughs> गुलाबजांबू संपले का?
तुम्हाला काय माहिती?
काय माहिती म्हणजे घरी डबा भरून आणलेले ते.
डबा तुम्हाला कोण म्हटलं?
कोण म्हणलं म्हणजे श्याम्या म्हणला मला.
काय म्हणे?
काय म्हणली काय सुगंधा खात होती गुलाबजांबू, धरला गुलाबजांबू का गाटक्यास गिळायची, धरला गुलाबजांबू का गाटक्यास गिळायची, चावी सुद्धा नव्हती दातानी. लय वासा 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 गुलाबजांबू खाल्ली म्हणली सुगंधानी. आणि भाजी वाढायला गेलो ना झाल्या तुला काय सांगू सुगंधाचं नुसती ना पनीर मधली खडीच मागत होती, खडी चावीत म्हणजे पनीर पनीर मागत होती, नुसती पनीर मागायची.
पनीर मधले खडे? पनीर
अरे सगळ्या भाजीतलं पनीर संपलं तरी सुगंधा पनीर खाते.
असं म्हणे?
हा
तुम्हाला कुठं सांगितलं त्यांनी?
कुठं म्हणजे आख्या पाराव सांगत बसलाय काय सुगंधा बाबा खायचं काढितोय तो.
अयो
आणि वरून म्हणली त्या सुगंधाने ना खाल्लं तर खाल्लं, भासाडभर खाल्लं आणि वरून डबा भरून नेलाय.
काय मी डबा भरून आणलं?
हा मग कुणी आणलाय? तू आणला नाही मग कुणी आणलाय डबा? आणला का नाही सुगंधा तो डबा? दिला
ओ मी नाही म्हणत होते, बळजबरी दिला त्यांनी, घेऊन जाय घेऊन जाय घेऊन जाय, उरले होते म्हणून.
कुणी कुणी दिला?
मी माझ्या घरी कोण आहे खायला? शामरावनी.
श्याम्यान दिला.
हा डबा बी त्यांचाच, मी काय डबे घेऊन गेले होते काय तिथं आणायला?
बाबो सगळं तू त्या पा पाराव सांगत बसलाय. खादाडी सुगंधा म्हणली काय खाते बाबा, वास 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 खायला पिसाळले
जा इथून.
बस खेचत आणि होऊ दे आख्या गावात.
काय शामराव याला खाऊ घालायचं नव्हतं, एवढी बदनामी.
लय गुलाबजांबू खाल्ले म्हणला, वाचा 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 आला ह्यो ढेरी आले.
काय झालं deputy?
काय रे झालं का सारं गाव सांगून?
काय
काय नाही सांगायचं ना अख्ख्या गावाला deputy ने लय पंधरा गुलाबजांबू खाल्ले, पनीरची भाजी खाल्ली, चपात्या बांधून नेल्या, पुऱ्या बांधून नेल्या deputy च्या बायकोनी.
मी का काय म्हणलोय?
गावा काय म्हणलोय? अरे चार गुलाबजांबू तो आग्रह केले म्हणून मी वाढ वाढले म्हणून मी खाल्ले, तुला म्हणत होतो गुलाबजांबू वाढ म्हणून. आणि काय रे तू इतकी पनीरची भाजी खाल्ली का मी? वाचा वाचा. हा कधीचे नवं जेवायला बोलिलं तर अख्ख्या गावात सांगू राहिला.
पण म्हणलं कोण तुम्हाला? मी मी कोणाला नाही म्हणलो.
म्हणलं नाही म्हणला त्या जाल्याच्या तोंडी कसं काय आलं?
तुम्हाला कोण म्हणलं?
जाल्या अख्ख्या गावात करू राहिलाय, तू म्हणले बिगर जाल्या हे करतो का?
झालं बी ना.
हम्म तो कशाला जेवायला बोललो होतो? आम्ही आलतो तुझ्या घरी, तू आम्हाला जेवू घाल म्हणून बोलायला.
अहो त्या उद्देशाने नाही बोललो मी.
मग कोणत्या उद्देशाने बोललो होतो? जेवू घालायचं लोकांच्या गावात चार चौकात काढायचं का?
आपला विषय, अहो आपलं बोलता बोलता विषय निघाला म्हणून बोललो मी. चांगला आहार आहार चांगला आहे म्हणलं बॉ deputy चा.
काय बोलला? आहार चांगला आहे का असं सांगतो का? पंधरा गुलाबजामुन deputy ने खाल्ले, पनीर खाल्लं, बाय बाय आले deputy च्या बायकोने तेलच्या बांधून नेल्या पुऱ्या. हम्म होय, आम्हाला त्याचे भेटत नाहीत का काय?
अहो चुकला बा deputy, काय उगा आपलं एवढं बोलायचं तुम्ही आता गेलो.
हा एकदाच जेवू घातलं तो अख्ख्या आमच्या खानदानाचं काढलं पार. लय खाते तर लय खाते तर. आता जर जेवला असतो ना लगेच वकलो असतो तो पुढं, पण आता वागता येणार सकाळी सकाळी गेलं ते याच्या वाट.
अहो
किती पैसे झाले तुये, किती झाले तुये, केवढ्याला कितीला रुपयाला ताट लावितो दिग्याचं मा आणि माया बायकोचं, आणि ते पुऱ्या बांधून आणल्या तिनं, त्याचे बी पैसे लाव.
अहो डेप अहो डेप अहो deputy, अहो पैसे पैशासाठी गेलं काय मी?
केवढ्याला पुरी लावायची, किती रुपये प्लेट लावितो?
काय उगा काय बोलायचं, उगा गेलो बोलून मी आपलं नुसतं सहज तर तुमच्या मनाला
का आम्हाला पुऱ्या भेटत नाही साऱ्या गावाला सांगतो तू.
लय मनाला लावून घेतलं बा तुम्ही, चुकलं म्हणलं ना मी.
अरे चार गुलाबजामुन खाल्ले आणि पंधरा लोकाला सांगतो, सगळे मिळून पंधरा केले असतील तो, आणि मला सांगतो.
चुकलं बा माझं, बस का माफी
जर लोकाला बोललं ना तर लोकाला निदान जिरून तरी द्यायचा. साऱ्या गावात सांगत सुटले तुम्ही, आम्ही असंच काढत होतो का?
येऊ का मी deputy? नका तुम्ही रागू राव.
हा ये.
लय जाल्या ना वैताग आणला बहीण, काय बोलावं का नाही याच्यापेक्षा असं झालंय आता.
असं वाटायला पाहिजे काही. कुशाला म्हणे मी एवढं खाल्लं तेवढं खाल्लं, कधी खाल्लं तुम्ही?
अवघड झालं बा, काय म्हणावं का नाही. deputy ने लयच दूर केलं बा आता.
आ सुंदरवाणी थोबाडाचे तो ज्यादा म्हणतो ना तुम्हाला लाल गाजरा तसेच आहे तुम्ही. अहो खाऊच्या खाऊच घालायचं नाही ना, एवढं नाव ठेवायचं तर.
कोण काय काय बोललो कोण
काय म्हणता तुम्ही गावातल्या लोकांना? एवढे मोठे गुलाबजामुन खाऊन गेली, नुसतं डबा भर त्यातले पनीर पनीर हिने काढून खाल्ले म्हणे, नुसता रसा ठेवला घरी. मला काय खायला भेटत नाही काय? अहो कधीच्या नवत खाऊ घातलं तुम्ही, सारा गावाला जेवण दिलं का तिला खाऊ घातलं म्हणून?
तुला जाल्या म्हणला ना?
ज्याला म्हटलं काय? अहो बुळकंडी लागायची वेळ असं म्हटलं वकून काढू का काय करून काढू तुम्ही? का बरं केलं तुम्ही असं? मी तरी म्हटलंच ना, मला काहीतरी डाऊट होताच का शामराव कस काय खाऊ घालताय म्हणून.
अरे असं चांगल्या मनाने खाऊ घातलं मी. उग
चांगल्या मनाने मग तुम्ही लोकांना चांगल्या मनाने जाऊन सांगितलं असं का?
मी कोणाला बोललोय गावात? कोणाला नाही बोललो. जाऱ्या पाराव बसला होता, बसता बसता म्हणला लय भारी स्वयंपाक झाला म्हणून म्हणलं अरे लय भारी स्वयंपाक झाला होता.
हा मग ते एवढे मोठे गुलाबजामुन खाऊन गेली, नुसते पनीर पनीर खाल्लं, रसाला तोंड नाही लावलं. अरे कधी भेटतं का नाही भेटतं, अशी तिथे पनीरच्या वडा खात होती.
नाही मी एवढं नाही बोललो, त्यांनी लय चाडून वाढून सांगितलं तुला. मी उगा म्हणलं जेवली बा Sugandha, तब्येतीप्रमाणे जेवली असं म्हणलं, बाकी काय.
तब्येतीप्रमाणे तुम्ही माझी तब्येत बघून तुम्ही मला जेवायला बोलवलं होतं का? हा गुलाबजामुन केले किती होते हो तुम्ही, आणि तुम्ही बळजबरी माझ्या तिथं एवढा मोठा पाक आणि त्यात चार गुलाबजामुन दिले, त्या ते बी ते मांजरीन तोंड घातलं तर गुलाबजामुन सांडले. गावातले सगळे लोक तोंडाकडे बघू लागले माझ्या येता जाता.
चुकला बा माझं, मी आपलं
काय चुकलं? परत आहे ना तुम्ही पण माझ्या इथं खायला यायचं नाही आणि आम्हाला बी कधी बोलवायचं नाही.
आईला आता कुठं जावं असं झालंय बा मला.
ठीक आहे, एवढे कशाला खातो रे तू?
आईला लईच बडबड केली बा सुगंधाने बी.
ओ, ओ, ओ.
काय असे आम्ही
बरं झालं भेटले.
काय झालं?
कोण डबल जेवलं? आ मी deputy संग एकदा आलो आ आणि सुद्धा वहिनी मला पत्ता म्हणे तर माझ्याबरोबर शामरावच्या घरी चला. मी त्यांना जोड आलो तर तुम्ही मला काय म्हणले बळच काय म्हणे एक दोन गुलाबजामुन आ तर लगेच डबल जेवण होतं. आ अहो शामराव थल्लेला ना तर ताटीत जाऊ. आ
अरे काय झालं एवढं लगेच तुला बोलायला?
आ म्हणजे तिथं deputy तिथं रोज राव तुम्ही, आम्ही तर थल्लेला ताडीत होतो आजपर्यंत तुमचे.
अरे सहज बोललो मी.
अहो मान्य आहे सहज बोलले तुम्ही, पण मनाला लागतं ना. आ अहो तुम्ही तरीच्या नावात जेवायला बोलवलं आणि जेवलेलं ताडीता म्हणलं तसं
हळवा आहे माणूस, मनाला लागत त्याच्या.
असं ना तरी जो बा.
रडायला लागला होता तू.
अरे आम्ही बोललो ज्या deputy तिथं राहते राव तुम्ही रोज, आम्ही ते म्हणतो तर शामराव चहा पिऊन दिले.
ए दोघाचं नको काढू, मी काय म्हणलंय का तुला? चल जाय निघ.
बरं बरं बोलाच टायमाला विचार करा.
तुला काही अक्कल आहे की नाही रे जाल्या? काही बोलावं की नाही तुझ्यासमोर? हा खुशाल सगळ्या सगळ्याला जाऊन सांगितलं ती deputy भांडून गेले, सुगंधा भांडून गेली आणि हे एवढंच एवढंच मला बोलत होतं, मान खाली घालून ऐकून घ्यावं लागलं मला.
कळलं ना? हे कळलं का नाही तुला?
म्हणजे काय आता?
म्हणजे काय म्हणजे, अरे श्याम्या, आपण जर एखाद्या ठिकाणी पंगत घातली, एखाद्या व्यक्तीने जर पंगत घातली, तोंडातून कोणी काढतं त्याला म्हणते श्रेष्ठ दान. तो आपलं घरी पंगत घातली, सगळ्या गावाला सांगायला सुटला श्याम्या. अरे श्याम्या जर असं सांगत सुटला ना त्याचं पुण्य लाभत नाही रे श्याम्या.
अरे मी कुठं गावात सांगत बसलो, आपला विषय निघाला म्हणून तुझ्या समोर बोललो फक्त मी.
तोंडा वाट काढलं का नाही तो? काढलं का नाही तोंडा वाट? अरे आपण जर एखाद्या व्यक्तीला जीव घातला ना ते कधीच तोंडा वाट काढायचं नाही, त्याचं पुण्य आपल्याला लाभ लागत श्याम्या, तसं लागत नाही माहितीये का? तुला लय घाण सवय, एखाद्या माणसाला घातलं ना दहा जामा दहा माणसाला सांगतो, सांगत नको जाऊस. आता कळलं ना सांगितलेलं काय होतं?
आयला चुकलंच राव खरं माझं.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ.
तसं नाही रे, तू म्हणतो ते बरोबर आहे. कधी नव जेव घातला आणि उगाच त्यांनी खाल्लेलं मी काढलं, आता काय उपयोग झाला? धडना पुण्य झालं ते पापातच गणती होणार, म्हणजे खाऊनच्या घालून काही फायदा नाही झाला माझा. तू म्हणतो ते खरं आहे, ह्या हाताने जेव घातला ना ह्या हाताला नाही कळलं पाहिजे रे, तर ते खरं दान असते.
हा
अन्नासारखं श्रेष्ठ दान नाही रे. मग मनात आलं आणि मी बोलून गेलो राव, काय उगाच
तो एवढे जेव घातले माणसं, तू तू पैसे कमवून आणले असतील, पण कौतुकनी घातलं का नाही तो, त्याचा काही सार्थ झालं का नाही झालं?
किती कौतुक केलं त्याने राव. तू हा नाही ना राव, सगळे तृप्त झाले होते जेवून. डेपुटीने किती कौतुक केलं तर सुगंधाने सुद्धा.
मग अरे deputy माझ्या कानात एवढी तृप्तीवाणी सांगायला लागले होते, ते म्हणले आजपर्यंत आम्ही कधी जेवू नाही घातला, आज जेवू घातलं भाऊ, काय गुलाबजांबू घालते. पण मी सांगितल्यावर त्यांचं मनच पडलं.
अरे पण तुझं बी चुकलंच ना, आपल्या मित्राने आपल्याजवळ बोलला ना, हे बी चुकीचं आहे, याच्या त्याच्या लावा लाव्या करणं. मी आपल्या मोकळ्या मनाने बोलून गेलो आणि तू सगळ्याला सांगत बसला, सांग बरं.
होय.
आणि त्यांचे मन दुखावले, माझं मन दुखावलं आणि तू आपल्या छातीत आणून काय उपयोग झाला? तू पण इथून पुढं असेल ना, आपल्या मित्राने सांगितलं मला तेव्हा समजून सांगायचं ना तो की ज्याल्या शामराव असं कम बोला तुम्ही, तुम्ही जेव घातलं तर कायला काढता सांग बरं. तेव्हाच बोलला असता ते पुढे विषय मिटला असताना. एवढं सगळं रामायण घडायला काय कारण घडलं सांग बरं.
असं चुकलं माझं, मी माफी मागवतो. इथून पुढं खरंच कोणाला दानधर्म केला ना काढणार नाही भाऊ. एखाद्या वाटसुराला जेव घातलं, एखाद्याला दिलं दान केलं तर बोललं नाही पाहिजे. खरंच चुकलं माझं, जाऊ दे.
चालतंय.
इथून पुढे तू बी ध्यानात ठेव.
नाही, मी पक्का डोक्यात ठेवणार आता बुवा, आता नाही साड्या लावणार पुन्हा.
हा चल.
इकडं कुठं नेतं मला? जाऊ दे, गेला तो ठीक आहे बी, चल.
हा.